मन प्रसन्न करणारे सकारात्मक सुंदर सुविचार. प्रत्येक व्यक्तीचा सर्वात चांगला सहकारी असतो तो म्हणजे स्वतःची प्रकृती. तिची साथ सुटली तर तो प्रत्येक नात्यासाठी मात्र ओझे बनतो. म्हणून आपल्या प्रकृतीकडे लक्ष दिले पाहिजे. यासाठी सात्विक आहार, नियमित व्यायाम, प्रसन्न मन ठेवले पाहिजे. शब्द म्हणजे जणू फुलच, ज्यांची वाढ व्यक्तीच्या मनात होते. ऐकूयात आजचे सकारात्मक शब्द, फुलांची गुंफण. आपल्या स्वतःव्यतिरिक्त दुसरे कोणीही आपल्या आनंदाचे कारण नसते. कष्ट इतक्या शांततेत करा की तुम्ही मिळवलेले यश धिंगाणा घालेल. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदी जीवन जगतो तोच खरा आयुष्य जगतो. आपल्याकडे जे आहे ते खूप आहे असं म्हणून जगता आलं की जे नाही त्याचं दुःख होत नाही. तुमच्या भयाचा आणि शंकांचा सामना करा. एक नवीन जग तुमच्यासमोर असेल. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक झाला की जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. सुंदर विचारांसोबत मन प्रसन्न होते. म्हणूनच विचार सुंदर करूया, आनंदी जगूया. सकारात्मक राहा, जीवनाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.